Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट मध्ये. पुढील काही महिन्यांमध्ये राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी आणि महायुतीमधील घटक पक्षांनी आपापल्या स्तरावर निवडणुकांची तयारी सुरू केली आहे. याच दरम्यान पक्षांतराला देखील वेग आला आहे. अनेक नेते सध्या एका पक्षातून दुसऱ्या पक्षात जात आहेत. महाविकास आघाडीमधील अनेक दिग्गज नेत्यांनी विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीमध्ये प्रवेश केला आहे. मराठवाड्याच्या काही जिल्ह्यात तर पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. काही जिल्ह्यात अनेक लोकांचा मृत्यू झाला असून छत्रपती संभाजीनगरात बचाव कार्यासाठी NDRF team सोबत मिलिटरीही दाखल झाली आहे. ज्या ठिकाणी पाणी असेल त्या ठिकाणी शाळेच्या सुट्टीबाबत सूचना फडणवीसांनी सूचना दिल्या आहेत. तसेच अडकलेल्या लोकांना राहण्या खाण्याची सोय करण्याचाही सूचना फडणवीसांनी दिल्या आहेत. राज्यात सुद्धा तुफान पाऊस कोसळतोय. पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मुंबई, विदर्भासह मराठवाड्यातही पावसाने तांडव घातला आहे. लाखो हेक्टर शेतींचे पावसामुळे मोठे नुकसान झाले असून दरम्यान मराठवाड्याच्या काही जिल्ह्यात तर पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. राज्यात सर्वत्र मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे राज्यातील जनजीवन विस्कळीत झालं आहे. अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. शेतीचे आणि पशुधनाचेही मोठे नुकसान झाले आहे. पुढील काही दिवस पावसाचा जोर कायम राहणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या पावसाबाबत माहिती दिली आहे. तसेच सरकारकडून केल्या जाणाऱ्या उपाययोजनांचीही माहिती दिली आहे. 21 तारखेपर्यंत मुसळधार पावसाची शक्यता आहे. 15 ते 16 जिल्ह्यांना रेड आणि ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. मुंबईमध्ये सध्या मुसळधार पाऊस सुरू असून भारतीय हवामान खात्याने रेड अलर्ट जाहीर केलाय. पुढील काही तासात पावसाचा जोर वाढण्याचा दाट शक्यता आहे. शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. झोन 4 पोलिसांनी बसमध्ये अडकलेल्या शाळकरी मुलांना वाचवले आहे, ज्याची फोटो आणि व्हिडिओ पुढे आल्यानंतर पोलिसांवर कौतुकाचा जोरदार वर्षाव होताना दिसतोय. मुलांना बसमधून काढून कमरेवर घेऊन गुडघाभर पाण्यातून मार्ग काढताना मुंबई पोलीस दिसत आहेत. आज झालेल्या मुसळधार पावसामुळे शहरातील सर्व शाळांना अर्धा दिवसाची सुट्टी देण्यात आली आहे.
भाजप प्रणित एनडीएन उपराष्ट्रपती पदांच्या निवडणुकांसाठी महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांना उमेदवारी जाहीर केली आहे. एनडीएतील घटक पक्षांनी उपराष्ट्रपती पदांच्या निवडणुकीतील उमेदवारांची निवड करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपचे अध्यक्ष केंद्रीय मंत्री JP Nadda यांना अधिकार दिले आहेत. त्यानुसार भाजपच्या संसदीय बोर्डाची बैठक काल पार पडली. या बैठकीनंतर GP Radhakrishnan यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. आता विरोधी पक्षांकडून कोणाला उमेदवारी दिली जाणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नंदुरबार जिल्ह्यात पुन्हा एकदा राजकीय वातावरण तापलं आहे. नंदुरबार जिल्ह्यातील काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते चोर आहेत. कुठल्याही काँग्रेस आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला त्रास दिला तर त्यांना माझे नाव सांगा, मी तुमच्यासोबत आहे, त्यामुळे कोणालाच घाबरायचे काम नाही. शिवसेना आणि काँग्रेसचे नेते चोर आहेत असे विधान माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केले होते. आता यावरून माजी मंत्री आणि काँग्रेस नेते KC Padvi यांनी डॉक्टर विजयकुमार गावित यांच्यावर थेट भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप करत त्यांच्यावर सडकून टीका केली आहे. डॉक्टर गावित हे सर्वात भ्रष्ट माणूस असल्याचे त्यांनी म्हटले आहे. राज्यात मुसळधार पाऊस सुरू असून मुंबईसह विविध जिल्ह्यात पावसाने धुमाकूळ घातला आहे. पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून मुंबईतील रस्त्यांना वाहत्या नद्याचे रूप आल्याचं दिसून येत आहे. मराठवाडा, विदर्भात मुसळधार पावसामुळे शेती पिकांचे आणि बळीराजांचे मोठे नुकसान झाले आहे. नदीच्या प्रवाहात जनावरे वाहून गेली असून शेतीतही पाणीच पाणी झाल्याने बळीराजाला अतिवृष्टीचा फटका बसल्याचे चित्र दिसून येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर राज्यात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी केली आहे. तसेच सरकारने विशेष अधिवेशन बोलावून शेतकऱ्यांना मदत द्यावी असेही त्यांनी म्हटले आहे. राज्यातील राजकारणात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या अनुषंगाने राजकीय घडामोडी आणि पक्षप्रवेश होत आहेत. महायुतीमध्ये नाराज असलेले माजी मंत्री आणि शिवसेना आमदार तानाजी सावंत यांच्या भावाने शिंदेच्या शिवसेनेला जय महाराष्ट्र केला असून लवकरच त्यांचा भाजप प्रवेश होत आहे. सोलापुरात भाजपकडून शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का देण्यात आला असून शिवसेना शिंदे गटाचे आमदार आणि माजी मंत्री तानाजी सावंत यांच्या भावाने शिवसेनेला जय महाराष्ट्र केला आहे. शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख शिवाजी सावंत, माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, आपल्या गटासह लवकरच भाजपात प्रवेश करणार आहे. त्यामुळे आधी शिंदेच्या शिवसेनेचं संख्याबळ कमी झालेल्या किंवा एकही आमदार नसलेल्या सोलापूर जिल्ह्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसला आहे. बीडच्या मस्साजोगमध्ये सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाची आज बीडच्या मोकोका कोर्टात तब्बल 3 तास सुनावणी पार पडली. आरोपी वाल्मिक कराडच्या वकिलांनी तब्बल 1.75 तास जोरदार युक्तिवाद केल्यानंतर न्यायालयाने कोणताही निर्णय देता तो राखून ठेवला असून या प्रकरणी पुढील सुनावणी 30 ऑगस्ट रोजी होणार आहे. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी कराडच्या जामीन अर्जाला तीव्र विरोध दर्शवला. एवढंच नव्हे तर या खटल्यातील इतर आरोपींना दोषमुक्त करण्याच्या मागणीवरही त्यांनी ठाम आक्षेप घेतला. हा खटला गंभीर असून आरोपींना कोणतीही सवलत मिळू नये असा ठाम पवित्रा निकम यांनी न्यायालयात मांडला. राजधानी दिल्लीत आई मुलाच्या नात्याला काळीमा फासणारी घटना समोर आली असून मुलाने 65 वर्षीय आईवरच 2 वेळी अत्याचार केल्याचा गुन्हा पोलिसात दाखल झाला आहे. आपल्या आईला चरित्रहीन असल्याचे सांगत वडिलांपासून वेगळं होण्यास भाग पाडलं. नराधम मुलाने आधी वडिलांपासून घटस्फोट घेण्यासाठी आईवर दबाव टाकला, त्यानंतर आईवरच 2 वेळा अत्याचार केल्याचा संतापजनक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी महिलेच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल होताच 39 वर्षीय आरोपी मुलास पोलिसांनी अटक केली आहे. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.